नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये तर मित्रांनो आज म्हणजे अठरा मार्च दोन हजार पंचवीसला भव्य असं संत तुकाराम महाराज केसरीचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो या मैदानाचे ठिकाण ढोरलेवाडी रोड मौजे डोरलेवाडी तालुका बारामती जिल्हा पुणे तर मित्रांनो या मैदानात प्रथम क्रमांक एकाहत्तर हजार द्वितीय क्रमांकाला एकावन्न हजार तृतीय क्रमांकाला एकतीस हजार चतुर्थ क्रमांकाला एकवीस हजार आणि मित्रांनो पुढील बक्षीसं आपण स्क्रीनवर पाहू शकता तर मित्रांनो या मैदानात आपल्या सर्वांचा लडका दशे मेंद केसरी मित्रांनो आपल्याला शंभर टक्के पाहताना दिसणार आहे तर मित्रांनो आपण आज या पुढे आपला बकासुरा या मैदानात कोणत्या गटात पाहणार आहे आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याची अपडेट देणार आहे तर मित्रांनो त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा तर मित्रांनो आपल्या सर्वांचा लडका दशे मेंद केसरी मित्रांनो मागच्या जयंत केसरी मैदानात पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला आणि मित्रांनो या मैदानात आणि मित्रांनो आज या मैदानात आपल्याला आपला दशमी श्री बाकासुरा मित्रांनो आज पळताना दिसणार आहे तर मित्रांनो आता आपला बाकासुरा नक्की कोणत्या गटात पाहणार आहे ते पाहूया तर मित्रांनो आपल्या बाकासुराच्या नावावर गट क्रमांक एक्केचाळीस आणि मित्रांनो तास क्रमांक तीनमध्ये मध्ये चिठ्ठी निघाली आहे तर मित्रांनो आपला बाकासुरा आपल्याला या गटात शंभर टक्के पळताना दिसेल आता आपल्या बाकासुराचा पैरा या मैदानात कोणाबरोबर होऊ शकतो ते पाहूया तर मित्रांनो मला मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो आपल्या बकासुरचा पायरा या मैदानात मित्रांनो बरोबर होऊ बर शकतो किंवा मित्रांनो मुईशेड धुमाळ आज या मैदानात घर तसा देखील पळवू शकतात तो म्हणजे मित्रांनो आणि साम्राज्य तर मित्रांनो आपण आपल्या सर्वांच्या लडक्या तसे मिंदे केसरी बकासुरला मित्रांनो या मैदानासाठी शुभेच्छा देऊया आणि नक्कीच मित्रांनो आपला बकासुर या मैदानात गुलात राहील हीच आपण वगैरे महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असतं तर व्हिडिओला एक लाईक आणि मित्रांनो बकासूरचे आणखी अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद